मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या यवतमाळ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी कर्जमाफीच्या मागणीसाठी जोरदार निदर्शनं केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या यवतमाळ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर वाघापूर चौकात शेतकरी चळवळीतील कॉम्रेड सचिन मनवर, कृष्णा पुसनाके, आंदोलक प्राध्यापक पंढरी पाठे, अभिलाष खंडारे यांच्यासह कार्यकर्त्यांना अडवून स्थानबद्ध करण्यात आलं. यावर शेतकरी आंदोलक प्राध्यापक पाठे म्हणाले, सरकार वारंवार शेतकऱ्यांची गळचेपी करत आहे. अटक करून लढा थांबणार नाही. कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर व्हायला हवा, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. तर या लढ्याचे पडसाद राज्यभरात दिसतील, असेही ते म्हणाले.
मिळालाच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. सातबारा कोरा, ओला दुष्काळ झालाच पाहिजे.